श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता उद्या आहे 4 तारीख, मंगळवार, जागतिक सूर्यनमस्कार दिवस म्हणजेच रथसप्तमी उद्याच्या दिवशी आहे. आणि रथसप्तमी दिवशी करण्याचे उपाय, पूजा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये देणार आहे. दोन व्हिडिओ करण्यापेक्षा एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला उद्या मी संपूर्ण, आजच्या दिवसात तुम्हाला मी उद्याची संपूर्ण माहिती देणार आहे. रथसप्तमी म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला सूर्याचे पूजन करायचे आहे. रथसप्तमी दिवशी आपल्याला सूर्याचे पूजन केल्याने अनेक फायदे होतात. आरोग्य, आयुष्य, धन, संपदा, त्याचप्रमाणे सगळं काही मिळण्यास आपल्याला मदत होते. सूर्याला तसे तर दररोज पूजा करावी आणि सूर्याला दररोज अर्घ द्यावा. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सूर्यासारखं तेज चमकतं आणि त्या व्यक्तीकडे बघायला लोक 10 वेळा विचार करतात. म्हणजे अशा व्यक्तींवर लोकांची नजर फार कमी टिकते जे रोज सूर्याची पूजा करतात. अर्थातच तळपत्या सूर्याकडे बघा, आपण एका सेकंदाच्या वर बघू शकत नाही, तसंच आहे. सूर्याचं तेज आपल्यामध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला दररोज सूर्याची पूजा करावी लागेल आणि दररोज सूर्याला अर्घ्य द्यावे लागेल. आता दररोजची पूजा कशी करायची हे आपण एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. उद्या आहे रथसप्तमी. सगळ्यात पहिल्यांदा उद्या सगळ्यांनी म्हणजे महिलांनी डोक्यावरून तसेच पुरुषांनी नेहमीप्रमाणे स्नान करायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. अगदी मुलांकडून सुद्धा उद्या हे करून घ्यायचं आहे आणि तुम्ही सुद्धा करायचं आहे, किंवा त्या तांब्याला सगळ्यांचा हात लावून मग ते सगळ्यांनी मिळून अर्घ्य दिलं तरीही चालेल. अर्घ्य देण्यासाठी गच्ची, गॅलरी किंवा मोकळा भाग अंगणाचा जो असतो त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या एकदम स्वच्छ घासून तुम्हाला घ्यायचा आहे. मळक्या, कळक्या, घाणेरड्या किंवा स्टीलच्या कोणत्याही तांब्यातून सूर्याला कधीही अर्घ्य द्यायचा नसतो. तर तांब्याचाच वापर सूर्याला अर्घ्य म्हणजे सूर्याला पाणी चढवताना तांब्याच्याच भांड्याचा वापर आपल्याला करावयाचा असतो. म्हणून आज रात्रीच तुम्हाला तांब्याचा जो तांब्या आहे तो स्वच्छ घासून ठेवायचा आहे आणि त्यामध्ये एक म्हणजे आपलं आरोचं जे पाणी असतं, जे स्वच्छ शुद्ध असतं, ते पाणी भरून त्यामध्ये ठेवायचं आहे. आता हे पाणी भरून ठेवल्यावर त्यामध्ये थोडेसे काळे आणि थोडे पांढरे किंवा दोन्हीपैकी तुमच्याकडे एकच कुठलेही असतील ते तीळ तुम्हाला त्यामध्ये घालायचे आहेत. लाल चंदन किंवा लाल कुंकू सकाळी तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. तीळ रात्रीच घालून ठेवले तरीही चालतील, मात्र कुंकू, फूल, अक्षता हे सगळं तुम्हाला सकाळी त्यामध्ये घालायचं आहे.
आणि स्वच्छ आंघोळ करून चांगले वस्त्र परिधान करून म्हणजे धुतलेले धुत वस्त्र परिधान करून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना लक्षात ठेवा, तो एकतर झाडामध्ये पडला पाहिजे किंवा सरळ एक परात खाली घ्या, त्यामध्ये ते पाणी पडलं पाहिजे. जमिनीवर जरी पडलं तरी ते झाडाला गेलं पाहिजे. कोणाचा पाय त्याच्यावर पडू नये याची काळजी आपल्याला अर्थातच घ्यायची आहे. आणि सूर्याची पूजा करताना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाल चंदन, अक्षता, एक फूल आणि तीळ हे उद्याच्या दिवशी पाण्यामध्ये घालून ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला सूर्याच्या म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये बसून थोड्या वेळ तुम्हाला हा जप करायचा आहे. आता सूर्याची पूजा कधी करावी बरं? तर खरं तर उगवत्या सूर्याची म्हणजे अगदी 5:45 6ची जी वेळ असते त्या वेळेमध्ये सूर्याचं पूजन करावं. पण काही कारणाने लहान बाळ असेल, नाईट शिफ्ट करत असाल, उशिरा उठत असाल तर फार तर फार 9च्या आत, मात्र 10, 11, 12 ही वेळ सूर्यपूजनासाठी योग्य नव्हे. तर लक्षात ठेवा की 5:45 ते 6 सूर्य उगवण्याचं टायमिंग आणि आपलं उठून आंघोळ करण्याचं टायमिंग एकच झालं पाहिजे, म्हणजे तुमचं आयुष्य राजासारखे होतं. खरंच राजासारखे जगाल जेव्हा तुम्ही सूर्य उगवण्याच्या आतमध्ये उठून तुम्ही स्वतः म्हणजे मी हा अनुभव स्वतः आत्ता घेतला या वर्षात म्हणून तुम्हाला सांगते, खरं सांगते की सूर्य उगवायच्या आधी जी व्यक्ती उठते त्या व्यक्तीच्या आयुष्य राजासारखे होऊन जाते. ठीक आहे, अगदी राजासारखं मी म्हणत नाही आपण महालात जाऊन बसू, पण किमान सुखी आयुष्य आपण नक्कीच जगू शकू. एक शब्द आहे म्हणजे एक म्हण आहे ती की राजासारखे जगूया. तर उद्या अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये पुन्हा तीळ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि तुळशीला पाणी द्यायचं आहे. तुळशीला पाणी देऊन ओम नमो भगवते वासुदेवाय जप करून तुळशी पुढे एक छानसा तुपाचा दिवा आणि तुळशीला फूल हळदी कुंकू तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे उंबऱ्याला तुम्हाला जर इच्छा असेल हळदीचं लेपन किंवा नुसती उंबऱ्याची पूजा करा, दरवाजाची पूजा करा आणि रांगोळीमध्ये उद्या सूर्याचे चित्र तुम्हाला काढायचे आहे. त्याची देखील पूजा करायची आणि त्याच्यावर देखील म्हणजे त्याच्या शेजारी देखील एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हे सगळं झाल्यावर 7च्या आतच तुम्हाला दूध उतू घालवायचे आहे. तर दूध उतू कसे घालवायचे? तर आपल्याला बघा शेणाच्या गौऱ्या गावामध्ये किंवा जिथं पूजा भांडारचं दुकान असतं तिथं शेणाच्या गौऱ्या सहज उपलब्ध होतात. शेणाच्या गौऱ्या आणि थोड्याशा समिधा किंवा नुसत्या शेणांच्या गौऱ्यांवर सुद्धा दूध उतू जाते. छोटेसे बोळके रंगीत घ्यायचे आहे, काळे घेऊ नका, रंगीत किंवा लाल घ्या.
त्यामध्ये कच्चं दूध घाला, तापलेलं दूध घ्यायचं नाहीये, कच्चं दूध घ्या, त्यामध्ये थोडंसं तीळ घाला आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घालायचं आहे. आणि हे दूध तुम्हाला म्हणजे व्यवस्थित कापूर घालून, तूप घालून प्रज्वलित करायचं एका एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या फरशीवर तुम्हाला हे सगळं कोळसेच म्हणते, शेणाच्या गौऱ्या ज्या असतात त्याचे तुकडे करायचे, त्याच्या मधोमध ते बोळकं ठेवायचे, सुगड ठेवायचे आणि तुम्हाला ह्याची आधी प्रज्वलित करून झाल्यावर पूजा करून घ्यायची आणि मग हे जे छोटंसं आपलं सुगड आहे ते त्याच्यावर ठेवायचं आहे. दूध उतू जाईपर्यंत, दूध शक्यतो पूर्व दिशेला उतू जावं, पूर्व दिशेला असं म्हटलं जातं, पण बघा म्हणजे आता शेवटी ते नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती कशी जाईल हे सांगता येत नाही, पण शक्यतो असं म्हटलं जातं. तर तसा प्रयत्न तुमचा असावा. आणि दूध तुम्हाला सकाळी 7-7:30च्या दरम्यान, जमलं तर 6च्या दरम्यान दूध उतू घालवायचं आहे. आता दूध उतू घालवण्याच्या मागचं प्राचीन शास्त्र काय आहे, तर आपल्या घरी सुद्धा असं ओतंबून ज्याला म्हणतो आपण, तसं घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद यावा म्हणून या दिवशी सूर्याला एक म्हणतो ना प्रसाद म्हणून आपल्याला हे दूध उतू घालवण्याची एक हे आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणची प्रथा किंवा पद्धत वेगळी आहे, पण त्यामागचं तुम्हाला कारण सांगते की दूध उतू घालवणं आपल्या धर्मामध्ये शुभ मानलं जातं, पण काही प्रसंगामध्ये जसं की आपण घर बदललं आहे, नवीन घर घेतलं आहे, रथसप्तमी दिवशी दररोज दूध घरात उतू गेल्यावर असं बिलकुलही म्हणू नका की दूध उतू गेलं म्हणजे शुभ आहे, ते अशुभ आहे. फक्त घर बदलल्यावर म्हणजे आपण जेव्हा जाणून बुजून दूध उतू घालवत असतो ते दूध उतू घालवणं चांगलं असतं. मात्र रोजच तुमच्या घरामध्ये दूध उतू जातंय हे मात्र बिलकुलही चांगलं नसतं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला त्या जे तुम्हाला सांगितलं शेणाच्या गौऱ्या, त्याच्या भोवती रांगोळी, त्याच्या पुढं सूर्याचं चित्र काढायचं आणि ओम गुणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा जोपर्यंत तुमचं दूध उतू जात नाही. आता हे दूध नंतर तुम्हाला सगळ्यांना प्रसाद म्हणून घ्यायचं आहे आणि ते जे 1 रुपयाचं नाणं आहे ते तुळशीमध्ये खोचायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जशी जशी ती तुळस वाढेल तशी तशी सुख समृद्धी नांदेल, यामध्ये काहीही शंका नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या दूध उतू घालवायचे आहे आणि दूध उतू घालवताना तुम्हाला त्यामध्ये 1 रुपयाचे नाणे आणि चिमूटभर तीळ घालायचे आहे. हे दूध सगळ्यांनी एक एक थेंब का होईना प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. त्या गौऱ्या ज्या असतील त्या गौऱ्यांची जी विभूती म्हणजे भस्म झालेलं असेल ते तुम्ही प्रत्येकाला उद्या लावा आणि बाकीचं झाडाखाली हे करून टाका, म्हणजे झाडाला टाकून द्या आणि नंतर मग ती रांगोळी वगैरे दुसऱ्या दिवशी तुम्ही झाडून घेतलीत, पुसून घेतलीत तरीही चालेल. अशा प्रकारे उद्याच्या दिवशीचं महत्त्व आहे.
आता संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवशी करण्याचे काही खास उपाय मी घेऊन येईन, तर व्हिडिओ मिस करू नका. संध्याकाळचा सुद्धा व्हिडिओ अवश्य बघा, कारण त्यामध्ये सुद्धा मी खूप छान तुमच्यासाठी उपाय घेऊन येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. मात्र जाता जाता सांगते, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकॉनचं बटन दिसेल, ते दाबून ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ बघता बघता जाता जाता लाईक म्हणजे थंबच्या बटनावर आवर्जून दाबा, जेणेकरून आपला व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तुमचा एक लाईक मला बरंचसं मोटिवेशन देऊन जातो की अजून नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. त्यामुळं आजच्या व्हिडिओच्या लाईकचं मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करते की आज 1000 तरी लाईक येऊ दे. जर 10,000 जणांनी हा व्हिडिओ बघितला तर किमान 1000 माझ्या मित्रमैत्रिणी असे असावेत ज्यांनी लाईकचं बटन दाबावं. ऐकलत ना? मग आता लगेचच लाईकचं बटन दाबा. तर चला भेटूया आता स्वामी माझे सर्वस्व या चॅनलमध्ये. तिथेही मी नवीनच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर स्वामी माझे सर्वस्व या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.